नमस्कार. आता सारंगसमोर ऐश्वर्याचा खरा चेहरा आलेला असतो. आता सारंगला मोठा धक्काच बसलेला असतो. आता सारंग ऐश्वर्याच्या हाताला धरून फरफटत त्याला घराबाहेर काढतो आणि घरात सगळ्यांची माफी मागतो. सारंग जानकीजवळ येतो आणि जानकीचे पाय पकडतो आणि म्हणतो, वहिनी मला माफ कर, खरंच तू मला खूप वेळा सांगत होतीस पण मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, तुलाच मी काही काही बोललो, तुझ्यावर नको नको ते आरोप केले, खरंच वहिनी मला माफ कर, मी त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून मूर्ख झालो होतो. आणि सारंग रडत असतो. आता जानकी म्हणते, सारंग भाऊजी उठा, असं स्वतःला त्रास करून घेऊ नका. मग सारंग जातो ऋषिकेशकडे आणि ऋषिकेशचे पाय धरतो आणि म्हणतो, दादा मला माफ कर, खरंच माझ्या रामासारख्या भावावर मी अविश्वास दाखवला आणि त्याला खूप त्रास दिला, माझ्यामुळे तुला खूप सहन करावं लागलं आहे दादा, प्लीज माफ कर मला. नंतर नानांचे जाऊन पाय धरतो, नंतर सुमित्राचे पाय धरतो, तो सगळ्यांची पाय धरून माफी मागतो. आता सुमित्रा सारंगला म्हणते, सारंग आता ऐश्वर्या आणि सयाजीचा खरा चेहरा तुझ्यासमोर आला आहे ना, मग आता कधीच तू त्यांच्या नादाला लागू नकोस, कधीच त्यांच्यावर विश्वास ठेवू नकोस. तेव्हा सारंग म्हणतो, आई विश्वास काय, आता मी त्यांच्याशी संबंधच तोडणार आहे. आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो की सारंग नक्की काय बोलतोय. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, काय बोलतोयस तू? सारंग म्हणतो, हो आता मी ऐश्वर्याला डिवोर्स देणार आहे. असली घाणेरडी बाई आपल्या घरामध्ये नको, जी भांडणं लावते, माझ्या माणसांना त्रास देते, या बाईशी मी कोणताही संबंध ठेवणार नाही. आता लगेच सारंग सौमित्राला सांगतो, सौमित्र दादा तू डिवोर्स पेपर तयार कर, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांच्या तोंडावर ते डिवोर्स पेपर फेकतो. आता सौमित्र म्हणतो ठीक आहे. आणि संध्याकाळी जाऊन सौमित्र डिवोर्स पेपर घेऊन येतो आणि ते सारंगच्या हातात आणून देतो. सारंग ते डिवोर्स पेपर घेऊन इकडे सयाजीच्या घरी येतो आणि सयाजीच्या घरी राहत असलेल्या ऐश्वर्याच्या तोंडावर आणून फेकतो आणि म्हणतो, मी सह्या केल्या आहेत, तुम्ही सह्या करा, म्हणजे आपला संबंध कायमचा संपला आणि परत कधी तुमचं हे घाणेरडं थोबाड मला दाखवू नका. आता मात्र ऐश्वर्याला चीड येते. ऐश्वर्या म्हणते, मी नाही, मी याच्यावर सह्या करणार नाही. तेव्हा सारंग म्हणतो, तुम्हाला कराव्याच लागतील, कारण मी आता तुमच्याशी कोणताही संबंध ठेवू शकत नाही, मला तुमच्याशी कोणतंही नातंच ठेवायचं नाही आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही. तुम्ही सह्या करा अगर करू नका, काय बोलायचं ते नाहीतर तुम्ही कोर्टात बोला. आता मी तुमच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही, मला तुम्ही बायको म्हणून नकोच आहात. आता मात्र ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. आता कावेरीसुद्धा तिथे असते. कावेरीसुद्धा सारंगला समजावत असते पण तो ऐकत नाही. तो म्हणतो, आई आई तुम्ही खूप चांगले आहात हो, पण तुम्ही तुमच्या मुलीवर संस्कार चांगले नाही केलेत. ती म्हणते, तसं नाही जावई बापू, मी संस्कार केले पण तिने ते घेतले नाहीत. तेव्हा तो म्हणतो, प्लीज आता मला जावई बापू म्हणू नका, मी या घरचा जावई नाही आहे, मला आता तुमच्या मुलीशी कोणताही संबंध ठेवायचा नाही आहे.
तिचा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे. हे डिवोर्स पेपर ठेवले आहेत इथे, तिला सह्या करायला सांगा, नाहीतर कोर्टात भेटायला सांगा. असं सांगून आता सारंग घरी येतो आणि आल्यावर जानकी विचारते, काय झालं भाऊजी, केल्या का तिने सह्या? तेव्हा सारंग म्हणतो, नाही तिने नाही केल्या, मी केल्या आहेत, आता तिला कराव्याच लागतील, नाहीतर म्हटलं कोर्टात भेटू आपण. तेव्हा आता जानकी म्हणते, सगळं नीट होईल, तुम्ही काळजी करू नका सारंग भाऊजी, स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नका. सारंग म्हणतो, नाही वहिनी, मी आता स्वतःला अजिबात त्रास करून घेणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.